ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या कल्याण बदलापूर रस्त्यावर एक भीषण अपघात झालाय. उभ्या ट्रकला भरधाव रिक्षाने मागून जोरदार धडक दिली. यात रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झाला असून रिक्षाचालक मात्र गंभीर जखमी झाल्यानं त्याच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज दुपारी रिक्षाचालक सुनील पांडुरंग भागराव हे उल्हासनगरमधून जाणाऱ्या कल्याण अंबरनाथ रस्त्यावरून भरधाव वेगाने जात होते, परंतु रिक्षावरील नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रक आणि लोखंडी पत्र्याला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झालाय. सध्या रिक्षा चालकावर उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून रिक्षाचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.